हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तर तुम्ही म्हणसाल काय चाललंय? इकडे जाऊ. छान असे गावरान हरभरे येतं आणि त्याची चालली आहे डाळ करायची. डाळ म्हणजे आईंनी आळूची पानं आणल्यात कुठनं तरी, त्या आळूची पानं बनवायची. आळूची पानं बनवायची, त्याला गावरान हरभऱ्याची गावरान डाळ. तुम्ही म्हणसाल कालवा, तर तिकडे चालले मका उरळायची. मका उरळायची चालली गुरांना. तर असू द्या, काढते अजून परत झाडून वगैरे काढायचे, पसारा, कपडे, कपड्यांच्या घड्या घालायच्या. तुम्ही म्हणता तर कपडे इथंच घातले सावलीला वाळायला. आणि झाडून काढायचं, भांडी घासायची, ती सगळं काम करून हा व्हिडिओ येईल तुम्हाला दाखवण्यात. चहा वगैरे आत्ताच झाला. अगोदर चहा केला, चहा पिलो. शुभ्राला भूक लागली होती म्हणून चहा बिस्किट. शुभ्रा कशी पळते बघा. शुभ्रा, इकडे ये, ये शुभ्रा. आई गुरांना खाया टाकते. शुभ्रा कशी गेली. तू म्हणसान तर कपडे धुवायच्या पाण्यात तिथं आळू लावली आहे. गेला वैरण घेऊन. शुभ्रा कशी बिना चप्पलची गेली आहे. तुम्ही म्हणसान पवळीपासून लय लांब आहे ती, पण मोबाईलमध्ये तसं वाटतंय पवळी जवळ किटून आहे का. असं म्हणल्या ओळखू येतं कुठे. इकडे ये. चल चल, सगळ्यांना हाय म्हण. हाय हाय, नमस्कार. तुझं नाव काय आहे ग? शुभ्रा अमोल दादा. इकडे ये की, ये इकडं. कोण आलं? ब्लर दिसत होतं. इकडं बघ माझ्याकडं. शुभ्रा अमोल गोजूबावी आजी आई पप्पा आप्पा वांगीचा आजोबा वांगीची आजी. तू कधी जायची? काय टोचतंय तुला? होय ग, खांजावती मांडीपाशी काय टोचतंय? इकडे ये की, इकडे ये. चला तर काढला अशा प्रकारे शुभ्राचा छान असा व्हिडिओ. घरात तर इतका केर येतोय, केराचं काय सांगता, लय म्हणजे लय लय. चहा केलं तर मस्तपैकी. आणि इकडं शेंगा उकडल्या होत्या मामाने आणलेल्या. भांडी घासायच्यात. चहा ठेवलाय थोडासा शुभ्राला. चालले एक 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 आवरायचं. आणि आळूची पानं कुठे ठेवलेत बरं? आहे फ्रीजमध्ये ठेवले. ठेवलेत. कुठनं रानात गेल्या आणल्या ते आळूचे. फक्त चरचर करू नाही. कुठे जायचंय? <laughs> नाकात बुत नाही घालू बाबू. हुशार आहे ना तू? हुशार. काय? चला, नाईट आली या. डाळ दळायची, दळण दळायचं. होय शुभ्रा? डाळ दळायची, दळण दळायचं. आता अगोदर जाते, एक छान असा व्हिडिओ हे सोडून येते. होय शुभ्रा? आपल्याला अजून बटाटे नाही आहेत माझ्याकडे, नाही तर प्रोडक्ट अजून बनवायचेत. मटकीची डाळ आणून ठेवली आहे, सांडगे करायचे. काय काम आवरता आवरता दुसरंच. आई ना पाच रानात गेलती, त्याच्यामुळे मग ती नसल्यावर मी नाही म्हणजे करते, पण आपल्याला कळत नाही त्याच्यामुळे एवढं. काय बघा, काय बघा, सांडू नको बाळा. काय?
खटवचं बघू.
हा.
डोळ काय उद्या बिद्या काढू पोरगी झोपली.
बर बर. तर बाय सगळ्यांना. कसं वाट
आणि पिठाला डबा दे त्यांना डाळीच्या.
डाळीच्या पिठाला कुठला डबा द्यायचा पण? तात्पुरतं काढायचं कशात तरी.
कशात काढायचं? निम वाऱ्याने जात. मी आखी बघा पांढरी जाते, हरभरा भरतो.
हा हा, चला चाललंय. काय ती वरच पाकडत असेल की का नाही?
मग काय, पाकडून पण काढायचं.
सगळं पाकडून ठेवायचं.
उद्या बिद्या येते डोळा.
डोळ लय असते का घरगुती डाळ केली गावरान तर. पण असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. तर खोड्या खोड्या तर तंबूल नाही आली. काय चालवलं तंबूल? आणि तुम्ही म्हणता नका, पिठाचा डबा केलाय रिकामा. पिठाचा डबा पुसायचा तुम्ही म्हणसाल तर.
थोडं मोठं लावा.
ही तेलाच्या डब्याचं बनवले आहे का नाही हो? फुकून त्याला कडने आप्पांनी बनवले. त्याला आता पुसायचं, कारण की ह्याचा डब्बा आहे काळं, काय म्हणतात, बाजरी, बाजरीच्या पिठाचा आहे, त्याच्यामुळं पुसायचा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. देते आता पुसून. एवढं थोडं दळण राहिले, दळण तेवढं दळायचं झालं की मग डाळ दळाय टाकायची. होय, चला तर अशी डाळ आहे, दळून घ्यायची एवढी तेवढी बास खायला. तर असू द्या, बाय सगळ्यांना आणि शुभ दुपार. शुभ दुपार म्हणजे आता शुभ संध्याकाळ व्हायला आली, 5 वाजून गेलेत. आवरतो कामं पटापटा आणि बाय.